नमस्कार मित्रांनो, मी सूर्यकांत बादनकर. आज तुमच्यासाठी एक खास गाणं तयार केलेलं आहे. गीत म्हणू शकतो किंवा अभंग म्हणू शकतो, ते अभंगाच्या चालीवर आहे, ते सादर करते बघा. चिखल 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 चिखल, आजरा या नगरी, आजरा या नगरी, लुटते पुढारी, भ्रष्ट सारे कारभारी. चिखल चिखल लय भारी झाला, चिखल चिखल लय भारी. लाल लाल ही नगरी, लाल लाल ही नगरी, भडक भरजारी, भ्रष्ट सारे कारभारी. चिखल चिखल लय भारी झाला, चिखल चिखल लय भारी. आता यावर जनता जनार्दनाचं मत काय आहे बघा. कुठं बी जावा कधी बी जावा, लाल लाल चिखल भरलाय भावा. कुठं बी जावा कधी बी जावा, लाल लाल चिखल भरलाय भावा. उकरून ठेवलंय भारी, उकरून ठेवलंय भारी, धर जरा दोरी, रोप लावू रस्त्यावरी. चिखल चिखल लय भारी झाला, चिखल चिखल लय भारी. जनता रिकामी झाली. आता नेते काय म्हणतात बघूया. विकास आमचा लय मोलाचा, खिस्सा भरून ठेवू कायमचा. विकास आमचा लय मोलाचा, खिसा भरून ठेवू कायमचा. जनता मेली तरी, जनता मेली तरी, घेऊ खांद्यावरी, रडूया दारोदारी. चिखल चिखल लय भारी केलाय, चिखल चिखल लय भारी. त्या पुढं जाऊन काय म्हणतात बघा ते. त्यांना माहिती आहे की आपल्या शिवायांचं काय चालत नाही, त्यामुळे ती आपल्या पुढे एक स्टेप आहेत. जागे होतील आणि झोपी जातील, तेवढ्या पुरतं बोंबा मारतील. जागे होतील आणि झोपी जातील, तेवढ्या पुरतं बोंबा मारतील.
लोक ही लहरी, लोक ही लहरी, काय झालं तरी येतील परत आमच्या दारी. चिखल चिखल लय भारी केलाय, चिखल चिखल लय भारी. मग मित्रो, कसं वाटलं गाणं? ठोका लाईक करा, शेअर हो दे व्हायरल. आम्ही आजरेकर.